राहाता शहरातील सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या मांडणारे एकमेव चॅनल म्हणजे News17 channel आहे. काल रात्री देखील आपण या राहाता शहरातला जो चितळी रस्ता आहे, त्या चितळी रस्त्यावरती जी काही ड्रेनेज लाईन होती, म्हणजे म्हसोबा मंदिर आहे, त्या म्हसोबा मंदिराजवळच ती ड्रेनेज लाईन आहे. त्या ड्रेनेज लाईनचं जे कामकाज या ठिकाणी सुरू होतं, ते कामकाज काही महिन्यानंतर झालं आणि त्याच्यानंतर काल जो पाऊस पडला, त्या पावसामुळं त्या कामकाजाने आणि जे ठेकेदारांनी केलेल्या कामाचं जे काय भ्रष्टाचार असेल, जे काही कामकाज असेल ना, त्याचं पुष्टीकरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालं. जे त्या पावसामुळे जे ड्रेनेज लाईन होत्या, ड्रेनेज लाईन मध्ये काही गाड्या अडकल्या आणि त्या गाड्याचं नुकसान या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालं. त्याच्यावरती आपण काल रात्री देखील आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. तो आवाज उठवल्यानंतर काही तासामध्येच प्रशासन जे आहे ते खळबळून या ठिकाणी जागा झालं असल्याचं बघायला मिळत आहे. आणि त्या सगळ्या गोष्टीची दखल घेत प्रशासनाने या ठिकाणी एक डंपर आणला आणि त्या डंपराच्या माध्यमातून या ठिकाणी मुरुम टाकण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, त्यांनी त्यांच्या पद्धतीने जो काही मुरुम टाकण्याचं काम होतं ते काम या ठिकाणी करताना बघायला मिळालं. मात्र या मुरुमाकडे जर आपण बारकाईने जर बघितलं ना, तर थातूर मातूरची पद्धत आपण म्हणतो ना, त्या पद्धतीने कामकाज त्या ठिकाणी केलं गेलं असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजे आले, उतरले, मुरुम टाकला, पसरवला, कसा तरी दिला टाकून आणि पुढे एक तो गंज पडलेला आहे, तो गंज तसाच ठेवून दिला आणि ते त्यांच्या गाडीमध्ये बसले आणि ते निघून गेले. म्हणजे अशा पद्धतीचं कामकाज जे आहे राहता शहरामध्ये या प्रशासनामार्फत, या नगर परिषदेमार्फत करण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. मात्र या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला आपण तर हे जे कामकाज ते हे जे धीरे जे आहे ना, हे फक्त काय करायचं म्हणून केलं जातं आणि दाखवायचं म्हणून दाखवा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. अशा या गोष्टी या राहता शहरामध्ये घडत असतात, वारंवार घडत असतात. त्यामुळे या राहता शहराचा विकास जो आहे हा खुंटला असल्याचा आपल्याला बघायला मिळत आहे. आणि अशा या सगळ्या गोष्टीला जबाबदार जे असतात ना, आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष असतात, या सगळ्या गोष्टीला ते जबाबदार असतात. आता काही दिवसामध्येच राहता नगर परिषदचे मतदान या ठिकाणी होणार आहे आणि अनेक गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले नगरसेवक, नगराध्यक्ष हे या ठिकाणी उभे राहणार आहेत. मात्र या राहतेकरांच्या ज्या समस्या आहेत, या समस्या सोडवण्यासाठी का ते पुढाकार घेत नाही, का ते समस्या सोडवण्यासाठी पुढे येत नाही? निवडणुका जवळ आल्या का नागरिकांसमोर येणार, हातपाय जोडणार आणि आश्वासनं देणार. मात्र ज्यावेळेस समस्या नागरिकांना समस्या तयार होतात त्यावेळेस का ते उभे राहू शकत नाही, का त्यांच्या समस्या मिटवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात नाही, का यावरती आवाज उठवला जात नाही, आम्हाला निवडून द्या ना, आम्ही समस्या मिटवू. अशा जर गोष्टी या ठिकाणी घडणार असेल तर त्याआधी तुम्ही नागरिकांपर्यंत पोहोचलात की नाही पोहोचला, नागरिक समस्या मिटवल्या की नाही, या सगळ्या गोष्टींचा नागरिकांनी देखील विचार करणं खूप गरजेचं आहे. आणि प्रशासनाने देखील या राहता शहराचा विकास करण्याचं कामकाज करण्याचं कामकाज आहे ते थातूर मातूर पद्धतीचं न करता आपण व्यवस्थित कामकाज करणं देखील गरजेचं आहे आणि लक्ष देऊन या ठिकाणी कामकाज करणं गरजेचं आहे. फक्त देखावा म्हणून तुम्ही या ठिकाणी राहता नगर नागरिकांना देखावा दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करू नका. आणि या अशा पद्धतीचं जर कामकाज तुमचं होत असेल तर News17 channel याच्यावरती वारंवार आवाज उठवत राहील आणि नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करत राहील. News17साठी अजय जाधव, राहता.